हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपल्या एका सबस्क्रायबरची कॉमेंट घेऊया. मॅम, 2 दिवस झाले मी अस्वस्थ आहे आणि मला कळत नाही काय करावे आणि राग पण येत आहे. आपल्याच घरातील एका व्यक्तीने माझ्याशी खूप वाईट बोलली. मला आपल्याच घरातील मुलाला इतके वाईट बोलावे का? मला काहीच कळत नाही की हा असं कसं बोलू शकतो. आणि 2-3 वेळा तो मला असं बोलत आहे. मी पहिल्यांदा 2-3 वेळा दुर्लक्षसुद्धा केले त्याला. मी काही वाईट बोललो नाही किंवा काहीच केले नाही, पण असे अपशब्द वापरतो. लहान आहे म्हणून काय पण बोलायचं का? त्याला मी मोठा भाऊ मानतो. आज मला सहन होत नाही, त्यामुळे मी ही कॉमेंट करत आहे. मॅम, या परिस्थितीतून बाहेर कसं येता येईल? कृपया होईल तेवढ्या लवकर सांगा. मी खूपच अस्वस्थ आहे. हे बघा, एक आधी आपण लक्षात ठेवायचं, आपण अस्वस्थ आहोत ह्याला कारण कोण आहे? तुम्ही म्हणाल ती समोरची व्यक्ती बोलते म्हणून मी अस्वस्थ आहे, पण असं आहे का? असं आहे का सांगा? शेवटी आपले काय आहे माहिती आहे का, ज्या गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो त्या आपण कंट्रोल करायला पाहिजे आणि काही गोष्टी आपल्या हातात नाहीये. हे बघा, लक्षपूर्वक ऐका. आपल्या हातात काही गोष्टी आपले कंट्रोलमध्ये आहेत, त्या आपण कंट्रोल करू शकतो, पण काही गोष्टी आपले हातात नाहीत, आपले कंट्रोलमध्ये नाहीत. आता समोरच्या व्यक्तीनं कसं बोलावं हे त्याच्यावर अवलंबून आहे. आपण कंट्रोल करू शकत नाही. आपण कसं वागावं, आपण कसं बोलावं हे आपले कंट्रोलमध्ये आहे. हे एक पॉइंट झालं. दुसरं पॉइंट, हे बघा, आपल्याला कोणी काही गिफ्ट देते, आपण तर एक्सेप्ट केलं नाही, मग तर गिफ्ट कोणाकडे जाते?
ज्या व्यक्तीनं तुम्हाला तो दिलेला आहे त्याच्याकडेच राहते. त्यामुळे आपण एक म्हणजे मनानं स्ट्रॉंग व्हायचं. मनानं स्ट्रॉंग व्हायचं म्हणजे काय? तो काही म्हणू देत, मला नाही येतं असं आपण वागायचं. मला नाही येत तो म्हणाला असेल, इग्नोर करायचं, लक्ष द्यायचं नाही. मग ते माणसालाच वाईट वाटेल, मी बोललो तरी हा लक्ष देत नाही, किती दुर्लक्ष करतो हा, असं वाटते. मी म्हणते एवढं सोपं नाही आहे हे दुर्लक्ष करणं, हां, पण अनुभवानं होते, प्रॅक्टिसनं होते. मी स्वतःच्या अनुभवानं सांगते, कोणी काही बोललं तरीही काही वाटत नाही नंतर तुम्हाला. का? मला माझ्यावर माहीत आहे, मी कसं वागते हे मला माहीत आहे, मला योग्य आहे तर मी करते. त्यामुळे समोरचं काही बोलला तरी लिव्ह it, हां, let it go. अहो, त्याची लेवल ती आहे म्हणून तो बोलतोय. त्यामुळे आपण हे एक्सेप्ट करायचं नाही. पण आपल्याला का हा त्रास होतो हे मी सांगते. आपल्या पर्सनॅलिटीज वेगवेगळे टाईपच्या असतात. भावंड असली तरी दोन्ही भावंड सारखी नसतात. पहिले टाईपचे लोकांना का नाही स्वाभिमान फार वाटतो, म्हणजे कोणी काही बोललेला आवडत नाही, सहन होत नाही. दुसरी एडॅप्टिव्ह टाईप असते, त्यांना प्रेमानं सांगा, लव्ह अँड एफेक्शननं सांगा, ते एक्सेप्ट करतात. आणि तिसरे टाईपचं बॅलन्स्ड पर्सनॅलिटी असते, त्यांना क्लॅरिटी, डिसिप्लिन हे महत्त्वाचं. तुम्ही किती प्रेमानं सांगितलं तरी ते लक्ष देणार नाही, त्यांना असेचा असा पाहिजे. हा डिसिप्लिन म्हणजे डिसिप्लिन पाहिजे. आणि फोर्थ टाईप डॉमिनंट टाईप असतात. त्यांना कसा त्यांचा गोल असतो, त्यांचं ग्रोथ असते, त्यांना रेकॉग्निशन पाहिजे. ते कॉम्पिटिशनमध्ये त्यांना कायम मीच पहिला, मीच टॉपला असं वाटत असते, म्हणून ते समोरच्याला वाटेल तसं बोलतात, वाटेल तसं बोलतात. दुसऱ्याचे मनाला काही वाटेल का, त्याला वाईट वाटेल का, मी हे बोललेलं योग्य आहे का, हा विचार करत नाही.
त्यामुळे लोकांचं सोडून द्या, आपण आपल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मी सांगितल्यासारखं सेल्फ बिलीफ, स्वतःवर विश्वास ठेवा. हो, मी हे केलेलं योग्य आहे. आणि दुसऱ्याला let go करा, भांडूही नका, लक्षही देऊ नका. तो तिथे बडबडत आहे ना, तुम्ही तिथून दुसरीकडे लांब निघून जावा, म्हणजे तुमचे कानावर सुद्धा आता पडणार नाही. जे काही कानावर पडलं तरी तर मला नाही बोललेला कोणाला, त्याचं त्यालाच बोलत असेल असं तुम्ही मनानं ठरवून घ्या. मला नाही तर हां का म्हणजे मी तसं केलेलंच नाही. मग तो बोलला की तर त्याला शेवटी का नाही, एक म्हण आहे तसं, जे काही आपल्या मनात आहे तसं आपण बोलतो. असं म्हणतात का नाही, ज्याला जॉन्डिस झाले त्याला सगळं जग पिवळं दिसते. तसं ते माणसाला बोलतो ते माणसाची लायकीच तेवढी म्हणा, म्हणून त्याला तसंच दिसते. एक ग्लास असला अर्ध भरला असलं की पॉझिटिव्हवाला काय म्हणेल, ग्लास अर्ध भरलेला आहे. निगेटिव्हवाला काय म्हणेल, अर्ध रिकामा आहे. त्यामुळे हे प्रत्येकावर अवलंबून आहे. जो माणूस चांगला आहे त्याला तुमच्यातले चांगले गुण दिसणार, तरच दुसऱ्याला त्याच्याही अंगात गुण आहेत तेच त्याला दिसणार. त्यामुळे ह्याचं तुम्ही बिलकुल मनाला लावून घेऊ नका. आपण जरा स्ट्रॉंग व्हा. मी सांगितलं की शक्यतो तो बोलताना तिथून लांब जावा. तुमच्या कानावर पडलं तरी मला नाही आणि स्वतः गप्प बसा, काही बोलू नका, भांडायला जाऊ नका. अहो, आपणही भांडायला गेलं की मग त्याचेत आणि आपल्यात काय डिफरन्स उरला? त्यामुळे तुम्ही तुमचं मन योग्य ते मार्गात गुंतवा आणि एक ना एक दिवस त्याला करून दाखवा, मी बघ कुठे आहे. हां, मग तीच व्यक्ती तुमच्याकडे येईल, मग त्याला पश्चाताप होईल, मी असं बोललो हे चुकीचं होतं. त्यामुळे तुम्ही दुर्लक्ष करणे का, त्याचं तोंड आपले कंट्रोलमध्ये नाही, त्याचं तोंड आपण बंद करू शकत नाही, त्याचा रिमोट आपल्या हातात नाही. आपल्या हातात आहे तर काम आपण करायचं, पण जे आपल्या हातात नाही मग आपण काय करू शकतो? दुर्लक्ष करू शकतो. आपण त्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही, आपलं मन स्ट्रॉंग करायचं.
आपण मेंटली स्ट्रॉंग व्हायचं, आपण चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, जे आपले हातात आहे, आपले कंट्रोलमध्ये आहे, तो आपण करायचं. आणि मेन आपण प्रत्येकानं मेंटली स्ट्रॉंग असं. पॉलिटिशियन्सकडे बघा ना, किती चांगला पॉलिटिशियन असला तरी त्याला किती लोक नावं ठेवतात. तो कोणी असू देत, जगातला कोणी असू देत, तर ट्रम्प साहेब असतील, मोदीजी असतील, राहुल असेल आणि कोणी असेल, किती नावं ठेवतात लोक. मग ते काही लक्ष देतात का? लक्ष देत बसले की त्यांना पुढे जाता येईल का? नाही. आपल्याला लक्ष देण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, त्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि नको त्या गोष्टी सोडून टाका. Have a good day.